चमचमीत असं मिसळपाव करायचा आहे, पण नेहमीची मटकीची मिसळ खायची नाही आहे. तर अशा पद्धतीने ओल्या मटारची मिसळ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, साधारण मी अगदी ताजा मटार आणलेला आहे. तो मटार एक वाटीभर घेतलेला आहे आणि ओले बटाटे जे येतात आत्ता सीझनमध्ये ते बटाटे अगदी लहान लहान बटाटे असतात, ते बटाटे घेतलेले, साधारण 3 घेतले. ते नसतील तर तुम्ही एखादा घेऊ शकता. पाणी टाकायचं आणि कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या. थोडंसं वाटाणे शिजताना त्याच्यात मीठ टाकून घेतलं आहे. तर आता कांदा आणि खोबरं घेतलं आहे भाजून. कांदा आणि खोबरं सेम प्रमाणात घेतलं आहे. लसूण आलं घ्यायचं, ह्या सगळ्याची पेस्ट करायची. डायरेक्ट तुम्हाला आता फोडणी दाखवते. आता कढईत तेल टाकून घेतलं, साधारण 4 ते 5 पळ्या. मिसळसाठी तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलं जातं. आणि सुरुवातीला जे आहे ते पापड तळून घ्यायचे, कारण आपल्याला जसं आपण स्टॉलवर मिसळपाव खातो तोच फील आणायचा आहे, तर आपण त्याच्यासोबत सगळी पूर्वतयारीही करायची असते. तर तेलामध्ये बघा व्यवस्थित तेल तापल्यानंतर मोहरी जिरी टाकली, कढीपत्ता आणि कांदा टाकून घेतला आहे. तर आता मिसळची क्वांटिटी किती त्यानुसार कांदा फोडणीला टाकायचा. मी फक्त एकच कांदा टाकलेला आहे मोठा फोडणीला आणि एक टोमॅटो टाकलेला आहे. कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो चांगला असा स्मॅश झाला पाहिजे. थोडंसं झाकण ठेवायचं आणि परतून घ्यायचा. आता बघा, या मटारच्या मिसळमध्ये बटाट्याची भाजी वापरली जाते, पण सेपरेट बटाट्याची भाजी न करता मी बटाटे त्याच्यामध्ये शिजवून घेतलेले आहेत. तर आता आलं लसूण टाकायचं आहे, जे दाखवलं होतं तेवढं सगळं आलं लसूण मी वापरलं आहे. कोथिंबीर टाकायची आणि लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. थोडंसं जे आहे ते घरगुती लाल तिखट टाकलं आहे. आणि इथे मी आज मिसळचा मसाला वापरला आहे, कारण मी सगळे जवळजवळ घरगुती मसाल्यांमध्येच सगळ्या गोष्टी करत असते, पण आज थोडीशी वेगळी चव चाखायची आपल्याला, मटारची मिसळ करायची आहे, तर म्हटलं मसालाही वेगळा वापरून बघू, म्हणून मी मिसळ मसाला आणलेला आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता, घरगुती मसाला असेल तरी चालेल किंवा असा बाजारातला मिसळचा मसाला आणला तरी चालेल. तर जवळजवळ ती एक पुडी जी असते 10 रुपयाची ती पूर्ण मी वापरलेली. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आपण वाटाणे शिजायला टाकताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे खूप जास्त मीठ टाकायचं नाही आहे. जे पण आता मिसळसाठी आपल्याला मीठ लागणार आहे ते ह्या स्टेजला मी टाकून घेतलं आहे. कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते वाटण त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि पाणी टाकून ते परत तेल सुटेपर्यंत सगळं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता इकडे कुकरही आपला थंड झालेला आहे, वाफ काढून घेऊ. आणि बघा अशा पद्धतीचे 2 शिट्ट्या घेतल्यात, अजिबात त्याची मटारची सालं वगैरे वेगळी झालेली नाही आहे. मटार आणि बटाटे जे आहे व्यवस्थित असे स्मॅश करून घेते आणि हळद पावडर टाकली शेवटी, एकदा मिक्स करून घेतलं आहे. आणि जे स्मॅश केलेले मटार आणि बटाटे आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आपल्याला गरजेनुसार किती पाणी लागतंय, साधारण 3 ते 4 माणसांसाठी ही मिसळ केलेली होती, तर जवळजवळ मी 1.5 ते 2 ग्लास याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला निघून येईल. आणि बघा खूप जास्त याला काही पदार्थही वापरले नाही आहेत. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे आपल्या घरातले पदार्थ आणि एक मिसळ मसाल्याचा वापर केला आहे. तुम्ही कोणत्याही मसाल्यांचा वापर करू शकता. घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसालाही वापरला तरी मिसळ टेस्टी होते. तर पाणी कमी जास्त किती आहे ते बघायचं, कारण आपल्याला खूप जास्त घट्ट पण नाही झाली पाहिजे. त्याच्यामध्ये बटाटे स्मॅश केलेले आहेत, वाटाणे स्मॅश केले, त्याच्यामुळे खूप जास्त घट्ट अशी नाही झाली पाहिजे, तरच ती मिसळ खायला टेस्टी लागते. तर साधारण एक 15 मिनटं छान उकळी येऊन दिली आणि त्याला व्यवस्थित अशी तरी सुटलेली आहे. कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद केलेला आहे. तर आता मिसळ पाव कसा सर्व करायचा, डिशमध्ये पाव घ्यायचे, बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे, लिंबू ठेवायचे आणि पापड जो आपण तळलेला आहे तो ठेवायचा आहे. आणि सुरुवातीला डिशमध्ये जे आपण मटार टाकलेले आहेत ते मटार घ्यायचे. मिसळ वाढताना प्रत्येक वेळेस बघा ही पद्धत फॉलो करायची आहे. अशा पद्धतीने मटार सुरुवातीला घ्यायचे, फरसाण आपण टाकणारे किंवा शेवचिवडा जो टाकायचा आहे तो त्याच्यावर टाकून घ्यायचा आणि नंतरला जो तर्रीचा रस्सा असतो तो टाकायचा. कांदा कोथिंबीर टाकून अशा पद्धतीने ही चमचमीत अशी मिसळ वाटाणे ओल्या वाटाण्याची मिसळ तयार झालेली आहे. तर बघा अगदी तरीबाज अशी मिसळ तयार झाली आहे. कुणालाही वाटणारही नाही की तुम्ही ओल्या वाटाण्यापासून इतकी छान अशी मिसळ तयार करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स करून मला अवश्य सांगा तुम्हाला माझी ही ओल्या वाटाण्याची मिसळ कशी वाटली आहे. Thank you.